इकडे बाहेर जायचं थोडं, बाहेर जायचं.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
याला
हा, तिथंच ठेवा.
swamimay life shital या चॅनलवरती तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गुढीपाडवा येत आहे, प्रकट दिन येत आहे, बऱ्याचशाच ताईंचे मेसेज पेंडिंग आहेत, बऱ्याचशाच ताईंचं बुकिंग आहे. स्वामी वस्त्र, स्वामी मूर्ती, अगरबत्ती, गंध
आपण एक स्टिकर लावायचं.
दाखवा ना कसं लावायचं मी दाखवा.
व बऱ्याचशाच गोष्टी तुम्ही घेताय. रिप्लाय करायला लेट होतोय कारण एकच माणूस सिस्टमवरती रिप्लाय करतोय. 800-900 लोकांना रोज रिप्लाय करणं शक्य होत नाही. फक्त 10 दिवसाचा वेळ द्या.
एक वेगळे करायचे ना.
तुमच्या सर्वांसाठी माझं प्लॅनिंग चालू आहे, काम त्याच्यावर चालू आहे की तुम्हाला ऑर्डर अगदी इझी पद्धतीने करता येईल, इन्स्टंट ऑर्डर करता येईल, लगेच तुम्हाला कुरिअर मिळेल. तसंच कुरिअर सर्व्हिस आपली फास्ट आहे. तुम्ही सर्व बघतायत की कुरिअर मुंबईसाठी आज बुक केले की उद्या दुपारचं डिलिव्हरी झालेलं असतं कुरिअर मुंबईसाठी, सांगलीसाठी. तसंच बघा गुढीपाडवा तोडगा आपल्याकडे मिळतो. गुढीपाडवा तोडगा तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तांब्याच्या पादुका आहे, तांब्याचं 1 रुपयाचं नाणं आहे, हिरडा आहे, हळकुंड आहे, एक रंगारी हिरडा आहे, मुठभर नागकेशर आहे, तांब्याचा पैसा, हळदीच्या पिवळ्या केलेल्या कपड्यामध्ये हे बांधायचं आहे.
स्टिकर याच्यात आहे का स्टिकर?
ही सेवा आहे बरं का एक.
असं इथं लावायचं.
तर आपल्या घरातली बघा तोडग्यामुळे घरात धनधान्याची संपत्तीची वाढ होते, रोगराई नाहीशी होते, कर्ज वगैरे फिटून स्वास्थ्य लाभते.
तुम्ही लावा एक, मी बघते.
हा तोडगा गुढीपाडव्याला मागवा. मागील हे गाठोडा आहे ते पवित्र ठिकाणी विसर्जन करायचं मागच्या वर्षीचं, ह्या वर्षी पुन्हा ह्या तोडग्याची सेवा करायची.
हळू हळू.
हा खरोखर अतिशय प्रभावी तोडगा आहे. तुमच्या घरी पैसा स्थिर होईल, लक्ष्मी स्थिर होईल, तसंच आजारपण वगैरे कमी होईल, तुम्हाला चांगला लाभ सुद्धा मिळतो बरं का ह्या तोडग्याने.
एवढं काढलं का एकदा?
तर फक्त 110 रुपयाला हा गुढीपाडवा तोडगा आहे. तुम्ही बघू शकता फक्त 110 रुपयाला गुढीपाडवा तोडगा आहे. तर प्रत्येकाने ऑर्डर करायचा आहे.
ते चिन्ह असते बघ
त्याचसोबत बघा कालच तुम्ही बघितलं असेल मेघांजली ताईंचे व्हिडिओ.
या ॲड्रेसवर.
तर मेघांजली ताईंनी आपल्याकडून भरपूरशा पूजा साहित्य ऑर्डर केलं.
याला कुठे चिन्ह दाखवा. इथं लावू का?
त्यातला हा तुपाचा दिवा सर्वांचा फेवरेट आणि आमचं जास्त सेलिंग प्रोडक्ट आहे हे. हा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आहे बरं का. ह्याच्यामध्ये कोणताही वॅक्स किंवा कोणतीही मेणबत्ती इन्क्लूड किंवा ॲड नाहीये.
हे इकडून चिन्ह तसे इकडून नाही, इकडून.
प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा हा दिवा आहे. तर ज्यांना पण हा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हवा आहे त्यांनी लवकर ऑर्डर करा. तसंच हा 1 तासापेक्षा जास्त चालतो, 1 तास 10 मिनिटं चालतो बरं का बरोबर.
असं भोवती लावायचं.
आणि हा 6 ग्रॅमचा आहे, खूप मोठा आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान चांगल्या क्वालिटीचा हा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. ह्याच्यामध्ये 50 वाती आहेत. तर ह्या 50 वातीचा डबा जो आहे तो सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. आता प्राइस का सांगत नाही, कारण कसं होतं प्राइसवरून भरपूर लेडीजचा भरपूर काही इश्यू होतो बरं का. मी तो सुद्धा अनुभव घेतलाय. त्यामुळे ज्यांना पण प्रोडक्ट हवा आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायला काय हरकत नाही. व्हॉट्सअपला मेसेज करा, जसं जसं खालचे रिप्लाय संपतील तसंच तुम्हाला सुद्धा रिप्लाय मिळेल. तर बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा 1 तास चालणारा. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असे स्वामींचे प्रकट दिनसाठी प्युअर पैठणीचे वस्त्र आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही बघू शकता प्युअर पैठणी, हा कलर आहे तो गुलाबी आहे. पटकन ऑर्डर करायचा आहे कारण भरपूरशा शॉल आपल्याकडल्या स्टॉक आउट झालेले आहेत. त्याच्यामध्ये बघा हा एक आहे मोरपंखी कलर, मोरपंखी कलर कंथा टोपी.
तसंच बघा वाईन कलर, सगळ्यांचा आवडता आणि फेवरेट असा वाईन कलर. 1 फूट मूर्तीसाठी आहे बरं का, 7 इंच 5 इंचसाठी नाही. माझी जी देवघरामध्ये बघताय ना त्या फक्त मूर्तीच्या आहेत, 7 इंच 5 इंचामध्ये असे वस्त्र नाही. तसंच बघा डिझायनर वेल्वेट, आता हे वेल्वेट जे आहे ते सगळ्यात भारी क्वालिटीचं वेल्वेट आहे बरं का.
एक बसते सरळ लाव असे.
तर हा मरून कलर आहे आणि कंथा टोपी, सगळ्यात भारी कलरचं वेल्वेट, मरून कलर आणि कंथा टोपी.
आणि प्राईस दिसू दे. प्राईस दिसते का?
तसंच बघा सर्वांचा फेवरेट आवडता,
प्राईस दिसते ना?
हे बघा सर्वांचा आवडता favourite
प्राईस पाठीमागून आहे ना? ते त्याच्यावर याच्यावर पाठीमागून आहे.
green colour, bottle green colour. लवकरात लवकर ऑर्डर करा, खूप सुंदर आणि डिझायनर आहे बरं का ही शॉल.
इकडल्या साईडला
टोपी बघू शकता, ह्याला कंथा टोपी येते.
दाखव होत आहे.
तर ही 1 फूट मूर्तीसाठी आहे, बॉटल ग्रीन कलर.
प्राईस इकडून आहे.
त्याच्यामध्येच बघा चांगल्या क्वालिटीचं हे सगळ्यात भारी क्वालिटीचं हे आपल्याकडलं वेल्वेट आहे. केशरी कलर, डिझायनर भारी क्वालिटीचं केशरी कलर, कारण क्वालिटीमध्ये सुद्धा फरक असतो. रेग्युलर पण आहेत वस्त्र वेल्वेटची आणि ही डिझायनर आहेत.
एक काढ बाई जरा, नाही चालेल.
प्युअर पैठणी बघा, पिंक कलर, प्युअर पैठणी आणि कंथा टोपी पिंक कलर. तसंच सर्वांचा आवडता एकच राहिलाय बरं का, जो इन्स्टंट व्हिडिओ बघितल्या बघितल्या बुकिंग करेल त्यालाच हा मिळेल. हा वाईन कलर, एकच कलर बाकी आहे वाईन कलर. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे रॉयल ब्ल्यू, फक्त डिझाईन वेगळं आहे, तुम्ही बघू शकता डिझायनिंग दोन्ही शॉलचं वेगळं आहे. जी शॉल हवी त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, कन्फ्युजन नको. नाही आम्ही एक पाठवला ताई तुम्ही दुसरा पाठवला, तर हे बघा हे दोन डिझाईन आहेत, जो हवा त्या डिझाईनचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्टॉक आउट लवकर शॉल होतात बरं का, पटकन इन्स्टंट बुकिंग करायचं आहे व्हिडिओ बघितल्या बघितल्या. हा बघा हा एक डिझाईन आहे, 3 डिझाईनमध्ये हा शॉल आहे. त्याचबरोबर बघा राणी कलर, प्युअर पैठणी राणी कलर, ह्याच्यामध्ये पण दोन शेड आहेत, सेमच कलर फक्त डिझायनिंग वेगळं. हे बघा हे असं एक आहे आणि हे असं एक आहे. जे डिझाईन आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, मार्क करायचं त्याला आणि स्क्रीनशॉट मला शेअर करायचे. खूप सुंदर असे कलर आहेत प्युअर पैठणीचे. तसंच ब्रॉकेटमध्ये ही शॉल आहे बरं का, हे ब्रॉकेट आहे, पैठणी नाही, वेल्वेट नाही, ब्रॉकेट, येल्लो कलर. त्याच्यानंतर डिझायनरमध्ये बघा खूप सुंदर असा मरून कलर,
मेरा इकडून प्राईस आहे.
इकडून लाव मग.
मोरपंखी कलर, प्युअर पैठणी मोरपंखी कलर.
इकडून लावायचं का?
स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअपला मला मेसेज करायचे.
वाचते नाही का अगरबत्तीचा?
रेड कलरचे भरपूर त्यांची ऑर्डर आहे बरं का वस्त्रांचे, पण रेड कलर फक्त दोनच अवेलेबल आहेत. हे बघा, फक्त दोनच रेड कलर अवेलेबल आहेत, फक्त दोनच. ज्यांना पण हवे आहेत त्यांनी लवकर ऑर्डर करा. आता तुम्ही टोपीमध्ये पण थोडंफार डिझायनिंगचा फरक आहे बरं का. ही टोपी अशी आहे, मी एक एक दाखवते तुम्हाला, जी हवी त्या स्क्रीनशॉट घ्या. ह्याची टोपी अशी येते, कंता टोपी तुम्ही बघू शकता ह्या शॉलची. आणि जी दुसरी आहे त्याची कंता टोपी अशी आहे, 1 फूट मूर्ती. असे वस्त्र तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत वेल्वेटमध्ये, बघू शकता. खूप सुंदर असे वस्त्र आहेत, 1 फूट मूर्ती वेल्वेट. तर हे असे स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र आहेत, ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा, शॉल जी आहे ती वेल्वेटची आहे, म्हणजे तुम्ही दोन्ही साईडनं टोपी घालू शकता. इकडे वेल्वेट आहे आणि इकडे पैठणीचं बॉर्डर लावले ताईंनी. हे बघा, सुंदर अशी पिंक कलरची शॉल आहे. तुम्हाला हवी असल्यास स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यासोबत बघा, आपल्याकडे मंत्राचा वाटी धूपकप आहे. मंत्राचा वाटी धूपकप 75 रुपयाला 12 पीस मिळतात. 75 रुपयाला 12 पीस धूपकपचे आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी घ्या. ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ऑलरेडी आहेत बरं का इन्क्लूड, त्यामुळे खूप सुंदर आणि छान असा धूपकप आहे. त्यासोबत बघा, स्वामींची 11 इंच मूर्ती ताईंची, संध्याताईंची पॅकिंग झालेली आहे मोठी. ह्या मूर्तीची आता दाखवलेले तुम्हाला मी वस्त्र आहे. तसंच मनी मॅग्नेट पॅरेट जो आहे तो सुद्धा खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. काकू एक अगरबत्ती देतात मी. तसंच बघा, ही अगरबत्ती जी आहे ती जास्वंद आहे, म्हणजे जास्वंदाच्या फुलाचा ह्याला फ्रेग्रन्स आणि वास आहे बरं का. खूप सुंदर अशी ही जास्वंद अगरबत्ती आहे. ह्याची जी प्राइस आहे ह्या जास्वंद अगरबत्तीची ती फक्त 165 रुपये प्राइस आहे जास्वंद अगरबत्ती. खूप सुंदर असा सुगंध आहे ह्या अगरबत्तीचा, तुम्ही एकदा ट्राय नक्की करा. तसंच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बऱ्याचशाच ताईंनी गुलाबाची अगरबत्ती आपल्याकडे ऑर्डर केली, तर ही गुलाब अगरबत्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर बुक करा. गुलाब अगरबत्ती, रोजवूड अगरबत्ती असं हिचं नाव आहे. तर ह्या रोजवूड अगरबत्तीची जी काही प्राइस आहे 130 रुपये प्राइस, 130. ऐका ना, असं फिरवाय सांगा, हे निघतं तिला.
त्याच्यावर फिरवा.
तसंच बघा, माझी सुद्धा आवडती अगरबत्ती आहे, नॅचरल फ्लोरा म्हणून अगरबत्ती आहे. खूप सुंदर ह्याचा फ्रेग्रन्स वास आहे. 110 रुपये नॅचरल फ्लोरा अगरबत्ती 110. तसंच श्रीगंध, बऱ्याचशाच ताईंना श्रीगंध खूप आवडते. 165 रुपयाला श्रीगंध तुम्हाला मिळते. काकू हे बघ, त्यांना सांगा ना.
हे बघ, हे निघते, हे निघते असं.
भीमसेन कापूर, शुद्ध कापूर प्युअर आणि तुळस ह्याच्यापासून बनवलेली घरामधली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, माइंडला फ्रेश वाटण्यासाठी ही भीमसेन अगरबत्ती आहे. तर 160 रुपयाला तुम्हाला ही अगरबत्ती घरपोच मिळते. कुरिअर चार्जेस वेगळे असतात.
प्राईस सांगितली ना.
तसंच बघा अल्ट्रा प्रीमियम मसाला अगरबत्ती ग्लोरीची, तर ही सुद्धा अगरबत्ती खूप सुंदर आहे बरं का. ही अगरबत्ती फक्त 50 ग्रॅम 165 रुपयाला आहे. थोडी कॉस्टली आहे आणि क्वांटिटी कमी आहे, पण ती अगरबत्ती आहे तशी. एकदा घेतली की तुम्ही पुन्हा पुन्हा ऑर्डर कराल. ही ग्लोरी आहे, एकदम मनाला माइंडला शांत फ्रेश आणि लाईट वाटतं. खूप सुंदर अशा अगरबत्त्या आहेत. तसंच चार्ली म्हणून एक अगरबत्ती आहे. बऱ्याचशाच ताईंनी चार्ली अत्तर अगरबत्ती ऑर्डर करतात. तरी चार्ली अगरबत्ती आहे ती 110 रुपयाला आहे. खूप सुंदर फ्लेवर आहे. रुद्राक्ष 1.5 तास चालणारी रुद्राक्ष अगरबत्ती फक्त 130 रुपयाला आहे. खूप जाड स्टिक आहे रुद्राक्ष अगरबत्ती. तसंच भगवान विष्णूंना प्रिय असणारी चंदन अगरबत्ती 130 रुपये चंदन अगरबत्ती. सिद्धिशिला अगरबत्ती आहे 165 रुपयाला. ही सुद्धा खूप सुंदर आहे सिद्धिशिला. तसंच बघा ही कादंबरी अगरबत्ती आहे. काकू, कादंबरी अगरबत्ती तुम्ही काल नेली, कशी वाटली वास?
छान आहे खूप, वास वास खूप छान आहे, फ्रेग्रन्स छान आहे.
तर काकूनी सुद्धा घेतली काल, खूप छान असा वास आहे कादंबरी अगरबत्तीचा. तर याची प्राइस 65 रुपये आहे कादंबरी अगरबत्ती. तर आपल्या सर्वांची फेवरेट आणि आवडती केसर हिना अगरबत्ती 110 रुपये.
ही ना.
केसर हिना अगरबत्ती गीतांजली ताईंनी ज्या अगरबत्त्या घेतल्यात आपल्याकडे त्या अगरबत्त्या ह्या आहेत. केसर हिना, ग्लोरी ह्या अगरबत्त्या त्यांनी घेतल्या. तसंच बघा सगळ्यांचा फेवरेट चाफा, सगळ्यांची फेवरेट अगरबत्ती जी आहे ती चाफा फक्त 115 रुपयाला चाफा.
काय लागतं?
तसंच बघा कॉफी अगरबत्ती सुद्धा खूप छान आहे. कॉफीचा ह्याला सुगंध आहे बरं का. 115 रुपये कॉफी अगरबत्ती. त्याच्यानंतर नक्षत्रम अगरबत्ती, नक्षत्रम अगरबत्ती जी आहे ती 110 रुपयाला आहे. केवडा नक्षत्रम, केवडा नक्षत्रम भगवान विष्णूंना प्रिय असणारा केवडा नक्षत्रम.
का त्याला घरी का ठेवत नाही जेवल्यावर जरा वेळ. नाही.
बस कुंचन द्या ना ब्रासचा. आता धनलक्ष्मी कुंचन गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती बऱ्याचशाच ताई सेवा करायचं म्हणतात. आता तुम्ही रात्रीच्या लाईव्ह मध्ये बघितलं असेल, लाईव्ह नक्की बघत जा, त्यात अनुभव असतात बरं का प्रत्येक ताईचे. तर हे धनलक्ष्मी कुंचन आहे आपल्याकडला प्युअर पितळी आणि प्युअर ब्रासचा आहे बरं का. तर ह्याच्यासाठी लागणार रत्न वेगळी मिळतात. धनलक्ष्मी कुंचन तुम्हाला खूप कमी किमतीमध्ये आणि गुढीपाडवा ऑफर आहे, कारण आम्ही 6000 क्वांटिटीमध्ये धनलक्ष्मी कुंचन बनवून घेतल्यामुळे एकदम ऑफर दिली आहे तुम्हाला. तर तो 1300 रुपयाचा कुंचन आता कमी किमतीमध्ये तुमच्यासाठी केलेला आहे. तर जवळपास 450 ते 300 रुपयाचं तुम्हाला डिस्काउंट दिलाय धनलक्ष्मी कुंचनमध्ये. गुढीपाडवा ऑफर आहे. 1300 रुपयाचं कुंचन तुम्हाला डिस्काउंटमध्ये कमीमध्ये मिळतो. 300 रुपये तुम्हाला ह्याच्यावरती डिस्काउंट दिलंय आम्ही 1300 रुपयाच्या कुंचनवरती. तर ह्या ऑफरचा लाभ प्रत्येकाने घ्या, कारण 300 रुपये ऑफ असणार आहे. त्या 300 रुपयेमध्ये तुम्ही तुपाचा दिवा सुद्धा घेऊ शकता, अजून थोडे पैसे ऍड करून. तर खूप सुंदर असा धनलक्ष्मी कुंचन आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी ऑर्डर करा. ह्या ताईंचा एक ऑर्डरच आहे, कारण त्यांना गुढीपाडव्या दिवशी त्याची प्राणप्रतिष्ठा किंवा सेवा करायची आहे. तर रात्रीच्या लाईव्हमध्ये बघा बऱ्याचशाच ताईंनी धनलक्ष्मी कुंचनचे अनुभव सांगितले. कोणाच्या मिस्टरांचा बिझनेस वाढला, कोणाच्या मिस्टरांना जॉब लागला, कोणाच्या घरी लक्ष्मी स्थिर होत नव्हती, कोणाचं काही काही ना काही इच्छा पूर्ण झाली.
तसंच बघा चांदीचे धनलक्ष्मी कुंचन बघू शकता, चांदीमध्ये सुद्धा आहेत आपल्याकडे. हा सगळ्यात छोटा आहे आणि हा मीडियम साईजचा आहे, ह्याच्यापेक्षा मोठा पण आहे पण सध्या स्टॉक आउट आहे. चांदीचा धनलक्ष्मी कुंचन, शंख, चक्र आणि गदा हे सगळे शुभचिन्ह ह्याच्यावरती आहेत. तर चांदीचा धनलक्ष्मी कुंचन आहे, ज्या ताईंना हवा त्यांनी अगदी ऑर्डर केला तरी चालेल. तसंच बघा रात्रीच एका ताईंनी बरकत किटचा अनुभव सांगितला. त्यांचे अडकलेले पैसे जे होते एक 2 लाख रुपये 7 वर्षापासून, तर ते त्यांना 2 दिवसापूर्वी भेटले. तर ही बरकत किटची सेवा प्रत्येक ताईंनी मनोभावे केली बरं का. ही बरकत जे किट आहे ह्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. फक्त 350 रुपयामध्ये तुम्हाला हे अगदी घर बसले मिळतंय. तर हे बरकत किट न चुकता ऑर्डर करा. ह्याच्यात कुबेर भगवान माता लक्ष्मींची सेवा आहे, तर ती मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. ह्याच्यावरती सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेलं आहे सेवा कशी करावी. तर तुम्ही धनलक्ष्मी कुंचन सेवा जी आहे ती सुद्धा करा आणि बरकत किटची सुद्धा सेवा तुम्ही करा. त्याचबरोबर बघा काकू श्रीयंत्र कस्तुरी बॅग. आता गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती श्रीयंत्राची स्थापना करा. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाहीये त्यांनी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती श्रीयंत्र स्थापना नक्की करा, कारण श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचं आसन आहे. तर हे श्रीयंत्र आहे ते प्रत्येकाला पूजा करून सिद्ध करून मिळेल. तर बघा खूप सुंदर असं हे श्रीयंत्र आहे. तर हे श्रीयंत्र आहे ते मीडियम साईजचं, म्हणजे दोनच साईज येतात, एकाचा मोठा साईज आहे आणि हे एक साईज. खूप मोठं श्रीयंत्र आहे ते पण दाखवा. हे श्रीयंत्र छोटं आहे, त्याच्यापेक्षा मोठं सुद्धा मिळेल. हा रेग्युलर आहे, जसं की माझ्या देवघरामध्ये बघताय ते श्रीयंत्र म्हणजे हे मार्केटपेक्षा तुम्हाला ह्याच्यामध्ये 150 रुपये डिस्काउंट दिलेला आहे. आम्ही मार्केटपेक्षा कमी किमतीमध्ये तुम्हाला हे मिळतं. हे अखंड श्रीयंत्र आहे बरं का, तुम्ही बघू शकता हे अखंड श्रीयंत्र आहे, खूप सुंदर आणि छान श्रीयंत्र आहे. तसंच बघा सगळ्यात मोठा जो श्रीयंत्र आहे, तुम्ही कुठेही जा हा मोठा श्रीयंत्र 5000च्या खाली तुम्हाला मिळणार नाही, पण ह्याच्यामध्ये सुद्धा डायरेक्ट डबल आपल्याकडं हे मिळतो डिस्काउंट तुम्हाला, कारण प्रकट दिन सुद्धा आहे. आणि कसं आहे की एक सेवा म्हणून आम्ही करतो, त्यामुळं जास्त तुमच्याकडून कोणत्याही गोष्टीचं शुल्क घेतलं जात नाही, जेवढी आमच्या कष्टाचं आम्हाला मिळतंय. आणि स्वामी सेवेत असल्यामुळं कर्म चांगला असायला पाहिजे हे नेहमीच आम्ही लक्षात ठेवतो. त्यामुळे 5000चं श्रीयंत्र अगदी तुम्हाला 5000पेक्षा पण कमी किमतीमध्ये मिळतं. तर खूप सुंदर असं श्रीयंत्र आहे. तर मार्केटमध्ये तुम्ही हे मोठं श्रीयंत्र बघायला गेले तर हे 5000च्या खाली तुम्हाला कोणी देत नाही, पण हे श्रीयंत्र आपल्याकडे कमी किमतीमध्ये तुम्हाला मिळतं, म्हणजे मार्केटपेक्षा पण अर्ध्या किमतीमध्ये हे श्रीयंत्र आपल्याकडे तुम्हाला मिळेल. खूप सुंदर आणि छान आणि अखंड श्रीयंत्र आहे, तुम्ही बघू शकता अखंड श्रीयंत्र आहे. ज्या ताईंना हे मोठं श्रीयंत्र आहे त्यांनी घ्या, ज्यांना हे छोटं रेग्युलर हवं आहे त्यांनी ते घ्या, ज्यांना जसं ज्यांचं बजेट आहे तसं अगदी तुम्ही हे श्रीयंत्र आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तर हे श्रीयंत्राची पूजा विधिवत करूनच तुम्हाला घरपोच पाठवलं जातं. तसंच बऱ्याचशाच ताईंना रुद्रयंत्र, कुबेर यंत्र हवं आहे तर ते सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना कुबेर यंत्र, रुद्रयंत्र हवं आहे त्यांनी कुबेर यंत्र, रुद्रयंत्र सुद्धा ऑर्डर केलं तरी सुद्धा चालेल. फक्त गुढीपाडव्यामुळे ऑर्डर जास्त आहेत, रिप्लाय मिळाला नाही तरी कोणत्याही गोष्टीचं वाईट वाटून घेऊ नका, कारण कसं आहे एकच माणूस सिस्टमवरती रिप्लाय करतो, लवकरच तुम्हाला ऑर्डर तुमच्या घरपोच मिळेल.
तसंच बघा हे सुंदर असं रुद्रयंत्र. रुद्रयंत्र म्हणजे ज्याला मृत्यूची भीती आहे, ज्याच्या घरामध्ये सारखेच अपघात होतात किंवा ज्याच्या आयुष्यामध्ये सारखंच काही ना काही काही वाईट घडत असतं, म्हणजे पॉझिटिव्ह वाटत नाही किंवा सारखंच काही ना काहीतरी आपल्या घरामध्ये घडतं, तर अशा वेळी रुद्रयंत्रावरती भगवान महादेवांचा रुद्राभिषेक करायचा किंवा मंत्र म्हणायचा ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचं पठण सुद्धा ह्याच्यावर करू शकता, ह्याचा अभिषेक करू शकता. तर रुद्रयंत्राची सेवा सुद्धा खूप प्रभावी आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडं कुबेर यंत्र सुद्धा मिळतं. कुबेर यंत्राची माहिती तुम्हाला माहिती आहे.
कुठं लावायचं याला इथं?
तर हे कुबेर यंत्र सुद्धा मिळतं आणि मार्केटपेक्षा खूप कमी किमतीमध्ये आपल्याकडे या सगळ्या गोष्टी मिळतात. तर हे कुबेर यंत्र आहे, ज्या ताईंना हवं त्यांनी अगदी बिनधास्त ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा कस्तुरी बॅग. कस्तुरी बॅग माहिती आहे ना तुम्हाला? ही कस्तुरी बॅग आहे. माता लक्ष्मीला प्रिय कस्तुरी आहे, त्यामुळे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करताना थोडीशी कस्तुरी टाकायची आणि प्युअर हळदीचं कुंकू सुद्धा आपल्याकडे मिळतं. हे बघा कस्तुरी बॅग आहे आणि चंदन बॅग आहे.
आपल्याला येते बसून बसून.
भगवान विष्णूंना प्रिय चंदन, माता लक्ष्मीला प्रिय कस्तुरी, ह्या दोन्ही बॅगा मिळतील. तर कस्तुरी माता लक्ष्मीला वाहा, भगवान विष्णूंना चंदन बॅग वाहा.
8 दिवस फ्रेश वाटलं.
त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी ही भीमसेन कापराची बॅग आहे. कोणत्याही तुम्ही कामासाठी चालला असाल तर निगेटिव्हिटी असते, कोणतंही काम होता होता राहतं, तर अशा वेळी भीमसेन कापराची बॅग आपल्या खिशामध्ये किंवा तुमच्या बॅगमध्ये ठेवा. तुमचं प्रत्येक काम हे यशस्वी होईल, प्रत्येक काम तुम्हाला यश मिळेल, निगेटिव्हिटी तुमच्या आसपास भटकणार सुद्धा नाही.
त्याला वायरिंग लावा याला.
फक्त ही भीमसेन कापूर बॅग सोबत ठेवा, खूप सुंदर अशी आहे. कस्तुरी, चंदन आणि भीमसेन ह्या तीन बॅग आहेत, तुम्हाला
नाही का त्याला झाले का?
स्पीकर नाही संपलं.
जी हवी ती तुम्ही ऑर्डर करू शकता.
फेकले.
त्याचबरोबर बघा स्वामींना प्रकट दिन निमित्त लागणारं हिनात्तर, ओरिजिनल हिनात्तर आपल्याकडे मिळतं, प्रकट दिन स्पेशल ओरिजिनल हिनात्तर. तसंच चाफ्याचं अत्तर सुद्धा आहे, कारण तो आपल्या गावात चाफा मिळत नसेल तर तुम्ही चाफ्याचं अत्तर वापरू शकता. त्याचबरोबर बघा चंदन अत्तर, चंदनाचं अत्तर आम्ही अवेलेबल केलंय. भगवान विष्णूंना लावण्यासाठी तुम्ही चंदन आणि केवडा अत्तर घेऊ शकता. केवडा स्टॉक आउट आहे, त्याच्यामुळे भगवान विष्णूंची सेवा करत असाल तर श्रीयंत्राला सुद्धा चंदन अत्तर लावू शकता. तसंच तुम्ही भगवान विष्णूंना सुद्धा चंदन अत्तर लावू शकता. किंवा संध्याकाळी तुपाचा दिवा लावताना काकू पंती द्या, एक पंती दाखवते, त्याच्यात लावताना तुम्ही चंदन अत्तर लावू शकता. त्याचबरोबर बघा मोगरा अत्तर, माता लक्ष्मीला प्रिय असणारा हा मोगरा अत्तर आहे, मोगरा अत्तर हा सुद्धा घेऊ शकता. तर संध्याकाळच्या वेळेस काय करायचंय, मंगळवार शुक्रवार ही अशी एक पंती घ्यायची, ह्या पंतीला असं मोगऱ्याचा अत्तर लावून माता लक्ष्मीची धनलक्ष्मी कुंचन सेवा करायची. ही पंती सुद्धा तुम्हाला अगदी घर बसल्या मिळते. आता बघताय प्रकट निमित्त बऱ्याच ताई 11, 108, 21, 51 अशा क्वांटिटीमध्ये ह्या पंत्या घेतायत. तर ही जी पंती आहे ही प्युअर शुद्ध गाईच्या तुपाची आहे, तर तुम्ही ही पंती सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा गुलाबाचं सुद्धा आपल्याकडे अत्तर मिळतं, रोज अत्तर, माता लक्ष्मीला प्रिय असणार रोज. आता बघा हे अत्तर गुलाब आहे, तसंच चाफा अत्तर आहे, त्याच्याबरोबर चंदन अत्तर आहे, स्वामींना प्रिय हिना अत्तर, माता लक्ष्मीला प्रसन्न करणारं भगवान दत्त गुरूंना मोगरा अत्तर, हे सगळे अत्तर आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
त्याचबरोबर बघा आपल्याकडे भरपूर क्वांटिटीमध्ये अगरबत्त्या उपलब्ध आहेत. तसंच बघा आता बऱ्याचशाच ताईंना धूपकोन हवा होता, तर सगळा मिक्स म्हणजे सगळ्या फुलांचा 4 in 1 ह्याला धूपकप मिळतात. सगळ्या फुलांचा मिक्स धूपकोन आपल्याकडे मिळतो.
हे काय आत ठेवायचं.
हा एक धूपकप द्या, सगळ्या फुलांचा मिक्स धूपकप. शुभम दरवाजा वाजतोय का रे? तसंच चंदन धूपकोन आहे, हा चंदन खूप सुंदर क्वालिटीचा हा चंदन धूपकोन आहे. आणि हा 4 in 1, ज्यांना जो हवा तो घ्या, चंदन घ्या किंवा 4 in 1 घ्या. तर हे असं आजचं आपलं कलेक्शन होतं. ज्या ताईंना ज्या ज्या गोष्टी ऑर्डर करायच्या आहेत त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि सगळ्या ऑर्डर तुम्हाला अगदी घर बसले मिळतील. प्रकट दिनमुळे लोड आहे आमच्यावरती, पण विश्वास ठेवा तुम्हाला ह्या ज्या ऑर्डर करता त्या मिळतील. कारण रिप्लाय करायला एकच माणूस आहे. रिप्लाय जरी लवकर नाही मिळाला तरी कोणी नाराज होऊ नका, राग मानू नका, कारण आमचा प्रयत्न आहे प्रत्येकाला रिप्लाय देण्याचा. तर ज्या ह्या पूजा साहित्य तुम्ही बघताय ते हवं असल्यास खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा बुकिंग नंबर आहे, कोणी कॉल करायचा नाही, फक्त व्हॉट्सअप मेसेजवरतीच ऑर्डर घेतले जातील. 8080932488 हा आपला स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे, त्याच्यावरतीच तुम्हाला बुकिंग करायचं आहे. तर बघा तिकडे पॅकिंगचं काम चालू असल्यामुळं मी इकडं आले पुन्हा एकदा तुम्हाला कलेक्शन दाखवायला, कारण पॅकिंगच्या ऑर्डर चालू आहेत, तर तिथं आवाज येतो पॅकिंगचा, त्यामुळे हॉलमध्ये आले स्वामींजवळ. पूजा स्वामींनी फुल टाकलं परत, सारखे स्वामी आज फुलं टाकतात बघ. हो पादुकावरती फुल, गुलाबाचं, घे घे.
हो गुलाबाचं ठेव का नीट?
स्वामी आज लय फुलं टाकतात बघा, खुश आहेत त्यांच्या नवीन भक्तावरती ते. तर धनलक्ष्मी कुंचन बघा भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. ज्यांना प्रकट दिनसाठी धनलक्ष्मी कुंचन हवे आहेत त्यांनी अगदी ऑर्डर करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे धनलक्ष्मी कुंचन आता तुम्ही बघितले, पण प्युअर चांदीमध्ये भरपूर धनलक्ष्मी कुंचन आहे. जवळपास 200 धनलक्ष्मी कुंचन चांदीचे बनवून घेतले. सगळ्यात मोठा साईज हा बघा, हा सगळ्यात मोठा साईज आणि हा 3 साईजमध्ये धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडे उपलब्ध आहेत. सर्वात मोठा साईज तुम्ही बघताय, हा धनलक्ष्मी कुंचनचा सर्वात मोठा साईज आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी ऑर्डर करा. सगळ्यांची विधिवत पूजा सुद्धा धनलक्ष्मी कुंचनची करूनच हे ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि डिस्पॅच आम्ही करणार आहोत. तर सर्वांचे धनलक्ष्मी कुंचन आहेत ते पूजा विधिवत केल्याशिवाय डिस्पॅच करणार नाही. तर थोड्याच वेळात पूजा सुद्धा सगळ्यांची धनलक्ष्मी कुंचनची होईल. हे बघा असे धनलक्ष्मी कुंचन आहेत. हा सगळ्यात मोठा साईज आहे धनलक्ष्मी कुंचन, प्युअर चांदी आहे बरं का. ही चांदी कोल्हापूरची आहे, म्हणजेच आमच्या माहेरची चांदी आहे. त्यामुळे बघा खूप सुंदर असे चांदीचे धनलक्ष्मी कुंचन आहेत, प्युअर शुद्ध चांदी आहे. त्यामुळे बिनधास्त ऑर्डर करा. भरपूर धनलक्ष्मी कुंचन बुकिंगचे आहेत, तर भरपूर क्वांटिटीमध्ये धनलक्ष्मी कुंचन उपलब्ध आहे. जवळपास 150 धनलक्ष्मी कुंचन आपण मागवलेले आहेत. तर ज्यांना हवा साईज बघू शकता, सर्वात मोठा, मीडियम आणि सर्वात छोटा. जो धनलक्ष्मी कुंचनचा साईज तुम्हाला हवा आहे अगदी तुम्ही तो ऑर्डर करा. पुन्हा कंप्लेंट नको की ताई हा का तो का. तर आता स्वामी जाणार आहेत ताईंकडं, तर सर्वांच्या स्वामींची मंत्र पुष्पांजली ऑलरेडी केलेली आहे, तुम्ही बघताय.
तर ज्यांना स्वामींची मोठी मूर्ती, छोटी मूर्ती हवी असेल त्यांनी अगदी व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप छान असं धनलक्ष्मी कुंचन आहे, माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी चांदीचा. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर बुक करा, कारण हे खूप स्टॉक आउट होतात आणि खूप कमी असतात. आता जे 200 आहेत त्याच्यामधले जवळपास 75 कुंचन ताईंचे बुकिंगचे आहेत चांदीच्या. खूप दिवसापासून ऑर्डर आहे, कारण हे त्यांनी मोठे सगळ्यात घेतलेले आहेत, कारण सर्वात मोठा आणि चांगल्या क्वालिटीचा आणि जड आहे. हा पण जड आहे, चांगला आहे, सगळ्या साईज जड आहेत, भरीव आहेत, पण कमी जास्त ह्याची साईज असते बरं का. सगळ्यात मोठा, मीडियम साईज आणि छोटा साईज, अशा साईजमध्ये धनलक्ष्मी कुंचन तुम्हाला मिळतात. ज्यांना जो हवा त्यांनी अगदी तो ऑर्डर करा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा छानशा व्हिडिओसोबत भेटूया. तसंच तुम्हाला ज्या ज्या वस्तू हव्यात त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.